Hello friends, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जळगाव जिल्हा पोलीस भरती 2016 या पेपरमधील आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील प्रश्न सोडवणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर चला आपण वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 5 रुपयाच्या वस्तूची किंमत 20% वाढवली व किंमत 20% घटवली तर वस्तूची शेवटची किंमत किती? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे एक मिस्टेक झालेली आहे. इथे 5 रुपयांच्या ऐवजी 500 रुपये एवढी किंमत आहे. तर आता प्रश्न कसा होईल, 500 रुपयांच्या वस्तूची किंमत 20% वाढवली व 20% घटवली तर वस्तूची शेवटची किंमत किती? तर इथे 5 रुपये नाही आहेत, हे कट करून घेऊयात आपण. आता सोडत आपण प्रश्न क्रमांक 1. आता 500 रुपये वस्तूची किंमत 20% वाढवली तर बघा आपण 500चे 20% काढूयात. 500चे 20% तर इथे तुम्ही बघू शकता, इथे 2 शून्य कट झाले, इथे 2 शून्य कट झाले. 5 1 5, 5 2 10 आणि हा 1 शून्य म्हणजेच 100, म्हणजेच 100 रुपये वाढ झाली. 20% वाढ झाली म्हणजेच काय, तर 100 रुपये वाढ झाली. त्यानंतर आता आपण इथे 500मध्ये 100 ॲड करून घेऊयात. 500 अधिक 100 म्हणजेच त्या वस्तूची किंमत किती झाली आता, 600 रुपये. 20% वाढ झाली तेव्हा इथे आपण लिहून घेऊयात, 20% वाढ झाली तेव्हा किती झाली, 600 रुपये त्या वस्तूची किंमत झाली. आणि नंतर काय विचारलं आहे परत, 20% घटवली, 20% घटवली. सुरुवातीला 20% वाढवली, नंतर 20% घटवली. आता आपण 600चे 20%, 600चे 20% या ठिकाणी सुद्धा आपण तसंच करूया. इथे 2 शून्य कट, इथे 2 शून्य कट, 6 1 6, 6 2 12, 1 0 म्हणजेच 120 रुपये इथे काय झालेली आहे, घट झालेली आहे.
कारण की 20% किंमत घटवलेली आहे. तर इथे 120 रुपये घट झाली. सुरुवातीला 100 रुपये वाढ झाली, नंतर 120 रुपये घट झाली. तर आता आपल्याला या 600मधून 120 रुपये जी घट झालेली आहे ती काढायची आहे. इथे बघा तुम्ही, इथे 0, इथे 10तून 8 गेले, 10तून 2 गेले 8, त्यानंतर इथे 4, 480 हे आपले फायनल उत्तर आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा 480 हे आपले झाले फायनल ॲन्सर.
आता हाच प्रश्न आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यापैकी तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही सोडवा.
ची किंमत म्हणजेच काय तर 500 रुपयांची किंमत 20% वाढवली व 20% घटवली म्हणजेच काय तर 20चा आपण करूयात वर्ग. 20चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 400. तर यामध्ये आपण बघितलेले आहे की 2 0 2 शून्यानंतर एक डॉट द्यायचा आहे, म्हणजेच काय तर आपल्याला झालेले आहे 4% घट झालेली आहे. शक्यतो अशा प्रश्नांमध्ये नेहमीच घट होत असते विद्यार्थी मित्रांनो, वाढ कधीही होत नाही. तर यामध्ये आपण लिहून घेऊया 500 रुपयाचा 1%, 500 रुपयाचा 1% म्हणजेच किती तर 5 रुपये. तर 4% घट म्हणजे 4%चे किंमत किती, तर यामध्ये आपण करूया तिरकस गुणाकार. 5 गुणिला 4 म्हणजेच 20. तर 20 रुपये काय झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, घट झालेली आहे. तर आपली जी मूळ किंमत आहे ती आहे 500 रुपये. तर 500 रुपयामधून 20 रुपये घट झालेली आहे म्हणजेच किती आपले उत्तर आलेले आहे 480. हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण हा जो प्रश्न आहे तो प्रश्न दोन पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला यातील कोणती पद्धत सोपी वाटत आहे तर तुम्ही हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघूयात आपण.
पुढीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती? तर यामध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण वर्ग संख्या, तर यामध्ये पॉईंट नंतर दशांश नंतर जर वर्गसंख्या असेल तर 1, 3, 5 अशा विषम संख्या नसतात, 2, 4, 6 अशा असतात. तर इथे आपण बघू शकता इथे 3 आहे दशांश नंतर, तर ही संख्या नाही पूर्ण वर्ग संख्या. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता 1 आहे, ही सुद्धा नाही आणि इथे सुद्धा 1, 2, 3, 4, 5 हे आहे, तर ही सुद्धा संख्या पूर्ण वर्ग संख्या नाही. तर 2.25 म्हणजे ही संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे. इथे आपण गुणाकार सुद्धा करू शकतो, आपण बघूयात. 2.5 गुणिला 2.5, तर याचे जे उत्तर येत असते विद्यार्थी मित्रांनो ते आहे 225 आणि 1 2, 2 अंकानंतर 0 म्हणजेच 2.25 हे या प्रश्नाचे उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 2. त्यानंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, 150 पैकी 96 गुण मिळाले म्हणजे शेकडा किती गुण मिळाले? तर आता आपण हा प्रश्न सोडूयात 3 नंबरचा. तर 150 पैकी 96 गुण मिळाले, 150 पैकी 96 गुण मिळाले म्हणजे शेकडा किती गुण मिळाले? तर असे आपण याची मांडणी केलेली आहे. यामध्ये 1 0 कट, हे 1 0 कट, त्यानंतर 5 1 5, 5 2 10, 5 3 15 या ठिकाणी हा भाग गेलेला आहे. त्यानंतर 3 1 3, 3 3 9, 3 2 6, 32 गुणिला 2 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो 64% हे आपले उत्तर आलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक क 64 गुण मिळालेले आहे. पण 4 नंबरचा प्रश्न, तर प्रश्न आहे 5 मीटर म्हणजेच किती किलोमीटर? आपल्या सर्वांनाच माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, 1 किलोमीटर म्हणजेच काय तर 1000 मीटर. तर या ठिकाणी आपण लिहूयात 5 किलोमीटरचे किती किलोमीटर होईल. तर इथे लिहूयात आपण 5, इथे 1 2 3 नंतर दशांश टाकायचे आहे आपल्याला, तर 1 2 3 दशांश आणि 0. तर या प्रश्नाचे उत्तर होईल विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड 0.005 हे झाले आपले 4 या प्रश्नाचे उत्तर.
त्यानंतरचा प्रश्न आहे 48, 60, 72 या संख्यांचा मसावी किती? तर मसावी म्हणजेच काय, तर या सर्व संख्यांना त्या संख्येने भाग गेला पाहिजे. तर 8 या संख्येने 48 आणि 72ला भाग जातो, परंतु 60ला जात नाही, म्हणजे सर्व संख्येला भाग गेला पाहिजे. 10 या संख्येने फक्त 60 या संख्येलाच भाग जातो, 48 आणि 72ला जात नाही. तर 15 या संख्येने 60 आणि फक्त 60 या संख्येलाच भाग जातो, 48 आणि 72ला जात नाही. परंतु 12 ही संख्या अशी आहे की जिने 48ला सुद्धा भाग जातो, 60ला सुद्धा भाग जातो आणि 72ला सुद्धा भाग जातो. म्हणजेच काय, 5 नंबरच्या प्रश्नाचे उत्तर झाले ऑप्शन क्रमांक क म्हणजेच 12. आता हा सर्वात थोडा सर्वांना किचकट वाटणारा किंवा अवघड वाटणारा प्रश्न आहे, परंतु खूप सोपा प्रश्न दिलेला आहे. यामध्ये फक्त लॉजिक लावायचे काम आहे. तर ते कसे बघूयात आपण. तर 6 नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो तो. तर यामध्ये तुम्ही बघू शकता 1 1 1 दिलेले आहे, 3 वेळेला 1 1 1, त्यानंतर आहे 2 4 8, त्यानंतर दिलेलं आहे 3 9 27, त्यानंतर दिलेलं आहे 41 66 4. तर आता तुम्ही यामध्ये बघू शकता, या प्रश्न बघताना खूप अवघड वाटतो, परंतु खूप सोपा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये आपण बघूया, ही जी संख्या आहे ही आहे 1 आणि ही जे आहे इथे आहे 1चा वर्ग म्हणजेच काय 1, इथे 1चा दिलेला आहे घन म्हणजेच 1. तर असेच ही पुढे मालिका पूर्ण करण्यात आलेली आहे. इथे ही जी संख्या आहे 2, 2चा वर्ग म्हणजेच 4, 2चा घन म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो 8. तसंच असे पुढे सुद्धा केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. 3 ही संख्या आहे, त्यानंतर 3चा वर्ग म्हणजेच 9, 3चा घन म्हणजेच 27 ही संख्या दिलेली आहे. परत बघू शकता तुम्ही 4 ही संख्या आहे, त्यानंतर 4चा वर्ग दिलेला आहे इथे, त्यानंतर 4चा घन दिलेला आहे. तर आपल्याला पुढे कसे करावे लागेल, 1चा वर्ग आहे, 1 ही संख्या आहे, 1चा वर्ग, 1चा घन, त्यानंतर 2 ही संख्या आहे आणि 2चा वर्ग आहे 4, 2चा घन आहे 8, इथे आहे 3 ही संख्या, 3चा वर्ग आहे 9, 3चा घन आहे 27, 4 ही संख्या आहे, 4 या संख्येचा वर्ग आहे 16, 4चा घन आहे 64. त्याचप्रमाणे आपल्याला 5 नंबरची संख्या घ्यायची आहे, त्यानंतर 5चा वर्ग येतो 25 आणि 5चे जे घन आहे ते आहे 125. तर आपले जे उत्तर झाले ऑप्शन क्रमांक क 5 25 125, 5 25 125 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. खूप सोपा हा प्रश्न होता, परंतु यामध्ये लॉजिक वापरण्यात आलेले आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे 7 नंबरचा, मालिका पूर्ण करा. 30, 42, 56, 72. तर यामध्ये तुम्ही बघू शकता 30 आणि 42. 7 नंबरचा प्रश्न आहे, मालिका पूर्ण करा. 30, 42, 56, 72. 30, 42, 56, 72. तर यामध्ये तुम्ही बघू शकता 30 आणि 42मध्ये 12चा फरक आहे, 42 आणि 56मध्ये 14चा फरक आहे, 56 आणि 72मध्ये 16चा फरक आहे. तर आपल्याला इथे कितीचा फरक लागेल विद्यार्थी मित्रांनो? 18चा. तर 72 आणि 18 किती होतं विद्यार्थी मित्रांनो? तर ते होतं 90. हे झाले आपले उत्तर. तर ऑप्शन क्रमांक, तर हे झाले विद्यार्थी मित्रांनो 72मध्ये 18 मिळवल्यास 90, म्हणजेच ऑप्शन क्रमांक क हे आपले 7 नंबरच्या प्रश्नाचे उत्तर झाले. यामध्ये फक्त संख्या मिसळण्यात आलेली आहे. यामधील 32मध्ये 12 मिसळले म्हणजेच 42, 42मध्ये 14 मिसळले तर 56, 56मध्ये 16, म्हणजे इथे 2 2चे गॅप आलेला आहे, 12, 14, 16 आणि म्हणूनच आपण इथे 18 वापरलेले आहे. त्यानंतरचा 8 नंबरचा प्रश्न आहे, हा आपण इथे सोडूया. भारताचे चलन काय आहे विद्यार्थी मित्रांनो? रुपया. तर जपानचे चलन काय आहे? येन. ऑप्शन क्रमांक अ हे या प्रश्नाचे उत्तर आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, शेजारच्या माणसाचा परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली, त्याची बायको माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, तर स्त्रीचे त्या माणसाशी नाते काय? तर एक पुरुष आहे आणि त्याची बायको म्हणजे ती स्वतः ती स्त्री, कारण की त्याची बायको माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे म्हणजे ती स्वतः ती स्त्री आहे आणि ती त्या पुरुषाची बायको आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब पत्नी हे या ठिकाणी उत्तर आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे, नरेश पश्चिमेला चालतो, तो उजवीकडे वळतो. या ठिकाणी आपल्याला मीटरमध्ये अंतर दिलेलं नाही आहे, त्यामुळे आपण लिहून घेऊया नरेश पश्चिमेकडे चालतो. आता आपण इथे बघूया, तिकडे आहे पूर्व, इकडे आहे पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशी दिशा आहे. तर त्या दिशेने आपण जाऊयात. इथे आहे पॉईंट, नरेश पश्चिमेला चालतो, किती चालतो हे माहिती नाही आहे, त्यामुळे आपण इथे स्टॉप करूया. त्यानंतर तो उजवीकडे वळतो, म्हणजे इथे वर पश्चिमेकडे तर ना उजवा हात वर, उजवी बाजू ही वरती असते, तो उजवीकडे वळतो, नंतर पुन्हा उजवीकडे वळतो, मग डावीकडे चालायला लागतो व डावीकडे चालायला लागतो.
तर तो नेमक्या कोणत्या दिशेला जात आहे? तर ही जी कोणती दिशा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही आहे उत्तर ही दिशा. पहिले तुम्ही बघू शकता नरेश पश्चिमेला चालतो म्हणजेच इकडे पश्चिमेला गेला, नंतर तो उजवीकडे वळतो म्हणजेच काय तर तो उजवीकडे वळतो, नंतर पुन्हा उजवीकडे वळतो, नंतर पुन्हा उजवीकडे वळतो, मग डावीकडे चालायला लागतो, मग डावीकडे चालायला लागतो. तर तो नेमक्या कोणत्या दिशेला जात आहे? तर तो उत्तर या दिशेला जात आहे.
तर आज आपण बुद्धिमत्तेवरील काही प्रश्न सोडवलेले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी
SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.